खरंच ह्या निवडणुकीत जरांगे फॅक्टर चाललं का? तर मी म्हणेन हो. अर्थात ते कसं, तर 288 पैकी 204 मराठा आमदार निवडून आले. याच्यानुसारच विचार करा की मागच्या निवडणुकीत 168 मराठा आमदार होते, ह्या निवडणुकीत 204 मराठा आमदार निवडून आले, म्हणजे 100% जरांगे फॅक्टर चाललं. सर्व भावांना बहिणींना मानाचा जय शिवराय. तर भावांनो बहिणींनो, काल निवडणुकीचा निकाल लागला. बरेच जण आनंदात आहेत, काही जण दुःखात आहेत. जे निवडून आले ते आनंदात राहणारे आणि जे पडलेत ते दुःखात राहणारे. पण एवढ्या गडबडीत तुम्ही एक गोष्ट ध्यानात घ्या, लोक सरकार कुणाचं आलं याच्यापेक्षा जरांगे फॅक्टर चाललं का याचा विचार करतात आणि तो करणं जरुरी आहे, कारण ये डर अच्छा आहे. तर एक गोष्ट ध्यानात घ्या, बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे का ह्या निवडणुकीत जरांगे फॅक्टर चाललं नाही, आणि काही जणांचं असं म्हणणं आहे का जरांगे फॅक्टर चाललं. तर आपण ह्या विषयावरती सविस्तर चर्चा करणार आहे. मला पण म्हणजे ट्रोल केलं काल परवाच्या दोन व्हिडिओच्या याच्यानुसार की मी जे परळीचे आणि येवल्याचे व्हिडिओ टाकले होते, मी जे व्हिडिओ टाकतो ना ते माहिती घेऊन टाकतो आणि जनसामान्य लोक काय म्हणतात याच्यावरती मी टाकतो. मी काय कोणाचा फॅन नाही आणि मला काय कोणाचं सरकार आलं मला काही फरक पडत नाही. मी काय महाविकास आघाडीचा माणूस नाही की मी महायुतीचा माणूस नाही. मी माझी तळतळ फक्त एका मराठा समाजाबद्दल आहे आणि मी त्याविषयीच बोलत असतो. आणि मी माझ्या व्हिडिओत एवढं पण सांगितलेलं आहे की जसं मागच्या सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं नाही, अगदी त्याच पद्धतीनं 1994च्या GRचा सुद्धा मी उल्लेख करतो. म्हणजे याच्यावरूनच तुम्ही समजून घ्या की मी कुणाचा माणूस आहे. मला तुतारीचं घेणं नाही, मला कमळाचं घेणं नाही, मी फक्त मराठा समाजाबद्दलचे व्हिडिओ टाकतो. तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर विषय असा, ह्या निवडणुकीत बरं सगळ्यात पहिलं जे उमेदवार निवडून आले त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि जे पडलेत त्यांनी चांगल्या जोमानी परत काम करून निवडून येण्याची प्रयत्न करावा, बरोबर. म्हणजे मी कोणाचा माणूस हे काय हे विषयच नाही राहिला, बरोबर आहे की नाही. तर खरंच ह्या निवडणुकीत जरांगे फॅक्टर चाललं का? तर मी म्हणेन हो. अर्थात ते कसं, तर 288 पैकी 204 मराठा आमदार निवडून आले. याच्यानुसारच विचार करा की मागच्या निवडणुकीत 168 मराठा आमदार होते, ह्या निवडणुकीत 204 मराठा आमदार निवडून आले, म्हणजे 100% जरांगे फॅक्टर चाललं.
बस, आता तुम्ही याच्यावरती चर्चा करा, विचार करा की 2019ला ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस जरांगे पाटलांचा उदयच झालेला नव्हता. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात त्याच्या आधी त्यांचं काम चालू होतं, ते मराठवाड्यात चालू होतं. पण त्याच्या पूर्वी जरांगे पाटील हे महाराष्ट्राच्या राजकारणात कोणाला माहीत पण नव्हता हा माणूस. म्हणजे त्यावेळेस जरांगे फॅक्टरचा काही विषय नव्हता. तर 2019ला सगळ्या पक्षांनी मिळून 168 मराठा उमेदवार निवडून आले होते आणि ह्या निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा इतका धसका घेतला होता सगळ्याच पक्षांनी, महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, या सगळ्याच पक्षांनी इतका धसका घेतला की या निवडणुकीत 204 मराठा उमेदवार निवडून आले. आणि मग हे कोणामुळे झालं? मग हे जरांगे फॅक्टर नाही आहे का? विचार करा तुम्ही. हा ह्या झाला पहिला विषय याच्यातला की जरांगे फॅक्टर जर नसतं तर मराठ्यांना एवढ्या उमेदवारीच भेटली नसती, आणि जर उमेदवारी भेटली नसती तर. आणि दुसरा विषय याच्यातला की लोकसभेच्या टायमाला जरांगे पाटलांकडून जे सांगितलं होतं का कोणाला पाडा, त्यांनी काय कोणाचं नाव घेतलं नव्हतं. अगदी त्याच पद्धतीने ह्या टायमाला पण केलं. आपण त्या टायमाचा विषय असा होता की लोकसभेच्या टायमाला जरांगे पाटलांनीचा शब्दाचा विपर्यास होऊन त्याचा फायदा महाविकास आघाडीला झाला आणि त्याच्यातून 48 पैकी 31 मराठा खासदार निवडून आले. हा जरांगे फॅक्टरच आहे नाही? त्या टायमाला जसा जरांगे फॅक्टर धरला तुम्ही की टोटल 48 खासदार होते महाराष्ट्रात, त्याच्यातले 31 मराठा खासदार निवडून आले, म्हणजे तो जरांगे फॅक्टर चालतो. आणि मग 288 पैकी 204 मराठा आमदार निवडून आले, हा जरांगे फॅक्टर तुम्हाला चालत नाही का? हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा. जे लोक म्हणतात ना की जरांगे फॅक्टर चाललं नाही, तर त्यांना हा व्हिडिओ दाखवा, त्यांनी माहिती काढा, गुगलला सर्च करा, यूट्यूबला सर्च करा, कुठं सर्च करा की 288 पैकी किती मराठा आमदार या टायमाला निवडून आले आणि 2019च्या निवडणुकीत किती मराठा आमदार निवडून आले होते. सरळ सरळ गणित आहे. हा झाला जरांगे फॅक्टर. दुसरा मुद्दा, जरांगे पाटलांनी ह्या निवडणुकीत, मागच्या निवडणुकीत सुद्धा कुणालाच पाठिंबा दिला नव्हता. आणि हे सोशल मीडियावरती बडबड करणारे लोकच फक्त म्हणत होते की जरांगे पाटील हा तुतारीचा माणूस आहे. जरांगे पाटलांनी कधी तुतारीची बाजू घेतलेली मला तर काही दिसली नाही, तुम्हाला दिसली असेल तर व्हिडिओला कमेंट करून सांगा तुम्ही. तर जर कुणालाच पाठिंबा दिला नाही, हां, महायुतीला नाही आणि महाविकास आघाडीला पण नाही. जर कुणालाच पाठिंबा नाही आहे तर मग निवडून आल्यावर किंवा पडल्यावर जरांगे फॅक्टर चाललंच नाही किंवा मराठे हरले असं तुम्ही कोणत्या तोंडाने म्हणता? बरोबर आहे की नाही? जर तुम्हाला पाठिंबाच नाही कोणालाच तर तुम्ही जरांगे पाटलांना मध्ये का घेता? बरोबर आहे की नाही? आणि जरांगे फॅक्टर पहिल्यापासून सगळ्यांना माहीत होतं की मराठवाड्यात चालतं, पण जरांगे पाटलांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं कुणाला मतदान करा, कुणाला पाडा, कुणाला निवडून आणा. त्यांनी एखाद्या माणसाचं नाव घेतलं. अहो साधे मंगेश साबळे हे जरांगे पाटलांचं एवढं काम करतात, समाजाचं काम करतात, तरीही त्यांना जरांगे पाटलांनी पाठिंबा दिला नव्हता. याच्यावरूनच ओळखा तुम्ही जरांगे पाटील हे कुणालाच पाठिंबा नव्हता, ह्या निवडणुकीत कुणालाच पाठिंबा नव्हता. बरोबर आहे का नाही? जरांगे पाटलांनी सरळ सरळ फक्त गरजवंत मराठ्यांचं काम करायचं काम चालू आहे. त्याच्यामुळं कोणी किती काही जरी म्हणत असलं की जरांगे फॅक्टर चाललं नाही किंवा चाललं, तर ते ज्याच्या त्याच्यापुरतं मर्यादित आहे. पण मला जर विचारलं तर मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगतो की जरांगे फॅक्टर चाललंच. विचार करण्यासारख्या गोष्टी आहे की नाही? तर बरेच जणांना असा म्हणजे त्रास झाला की आपले आणि याच्यात बरं तुम्ही विचार करा, आता जे लोक म्हणतात की जरांगे फॅक्टर चाललं नाही, मग 204 निवडून कसं काय आले? बरं, जे 204 निवडून आले ते काय फक्त मराठ्याच्याच मतावरती निवडून आले का? नाही, त्यांना सगळ्यांनी मतदान केलं. मग सगळ्यांनी मतदान करून जर तो माणूस निवडून येतोय तर ते जरांगे फॅक्टरच, बरोबर आहे की नाही? तर अशा पद्धतीनं ह्या निवडणुकीत जरांगे फॅक्टर चाललं. मी तर म्हणतो फॅक्टर चाललं नाही, चांगलं जोरात ट्रॅक्टर चाललं. ध्यानात घ्या, समाज हा जरांगे पाटलांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिला. आणि आता जी पुढची रणनीती आहे, 1 लाख पोरं उपोषणाला बसणार वगैरे वगैरे, तो पुढचा भाग आहे. आपण फक्त ह्या निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा काय विषय याच विषयावरती बोललो, बरोबर आहे की नाही? तर आता महायुतीची सरकार येणार आहे. आम्ही महायुतीची कधी बाजू घेतली नाही जरांगे पाटलांनी किंवा आणि मुळात जरांगे पाटील एकनाथ शिंदे साहेबावरती बोलले असा एक व्हिडिओ दाखवा मला, एक अजितदादावरती हे बोलले असा एक व्हिडिओ दाखवा मला. फक्त ज्या ज्या माणसांनी, ज्या ज्या नेत्यांनी जरांगे पाटलांवरती टीका केली ना, त्यांच्याच विरोधात जरांगे पाटील बोलले.
बाकी विषय कोणाचा घेतला? कुणाचाच नाही घेतला, अजिबात नाही. म्हणून निस्ता जरांगे पाटील फॅक्टर तुम्हाला वाटत होतं ना की मराठवाड्यात चाललं, तर जरांगे फॅक्टर अख्ख्या महाराष्ट्रात चालला. आणि जरांगे पाटील पहिल्यापासून सांगतात की मी हिंदू मराठा आहे, मी देवधर्म मानतो, मी पंढरीच्या वारकरी मानतो, मी सगळ्या हिंदुत्ववादी गोष्टी करतो, मी स्वतः कट्टर हिंदुत्ववादी आहे. बरोबर आहे की नाही? बघा तुम्ही विचार करा आणि ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.